अमरावतीत सहकार क्षेत्रासाठी एक ऐतिहासिक दिवस ठरला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अभिनंदन अर्बन कोऑपरेटिव्ह बँकच्या नूतन इमारतीचं भव्य उद्घाटन करण्यात आलंय. याप्रसंगी मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्थानिक भांडवल निर्मितीत सहकारी बँकांचे मोलाचे योगदान अधोरेखित करत सहकारातून समृद्धीकडे हा मार्ग अधिक मजबूत होईल असं स्पष्टपणे सांगितलंय. या कार्यक्रमाला राज्यातील अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. सहकार राज्यमंत्री पंकज भोयर, आमदार सुलभा खोडके, आमदार रवी राणा, आमदार उमेश यावलकर आणि उद्योगपती शांतीलाल मुथा यांच्यासह विविध मान्यवरांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. बघूया या कार्यक्रमाचे ठळक क्षण आणि मुख्यमंत्री फडणवीस यांनी केलेलं प्रभावी प्रतिपादन. अमरावतीत सहकार क्षेत्रात एक नवे पर्व सुरू झालं आहे. संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे अभिनंदन अर्बन कोऑपरेटिव्ह बँक च्या नूतन पाच मजली इमारतीचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संपन्न झाले. या नव्या इमारतीत ग्राहकांकरिता अत्याधुनिक सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. एकूण बावीस हजार चौरस फूट बांधकाम क्षेत्र असलेल्या या बँकेच्या मुख्य इमारतीमुळे ग्राहकांना अधिक सोयीस्कर, सुरक्षित आणि आधुनिक सेवा मिळतील. या कार्यक्रमात मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं की ज्या ठिकाणी चांगल्या सहकारी बँका उभ्या राहतात त्या ठिकाणी आर्थिक सक्षमता वाढते. सहकारी बँक स्थानिक भांडवल निर्मितीचे केंद्र असून नव उद्योजकांना प्रोत्साहन देण्याचं काम करते. त्यांनी पुढे सांगितलं की राज्यातील सहकारी बँकांनी काळानुरूप बदल स्वीकारले असून राष्ट्रीयकृत बँकांच्या बरोबरीने स्पर्धा करीत आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सहकार मंत्रालय स्थापन करून सहकार क्षेत्राला नवसंजीवनी दिली आहे. याप्रसंगी मुख्यमंत्री फडणवीस यांनी बँकेचे संस्थापक हुकुमचंद डागा यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. या कार्यक्रमात बँकेचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय बोथरा यांनी प्रास्ताविक केले, तर प्राजक्ता चौधरी यांनी कार्यक्रमाचे संचालन केले आणि सुदर्शन गांग यांनी आभार मानले. अभिनंदन बँकने आतापर्यंत तीन कोटी त्र्याहत्तर लाख सत्याहत्तर हजार कोटींची ठेवी स्वीकारल्या असून दोन कोटी त्रेपन्न लाख सत्त्याण्णव हजार कोटींचे कर्ज वितरण केले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बँकेचं नेट एनपीए शून्य टक्के आहे, जे उत्कृष्ट व्यवस्थापनाचं निर्देशक मानलं जातं. मुख्यमंत्री फडणवीस म्हणालेत, अभिनंदन बँकेने गुणवत्तापूर्ण कार्य करून सहकार क्षेत्रात आपलं वेगळं स्थान निर्माण केलं आहे. सहकारातूनच समृद्धीकडे जाणारा मार्ग तयार होतो.
खरं तर आता अभिनंदन बँकेने अतिशय चांगली वाटचाल केलेली आहे.
दहा अकरा बँक ब्रँचेस या ठिकाणी झालेल्या आहेत. ही अतिशय चांगली मुख्य शाखेची इमारत तयार झालेली आहे. पण त्याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर ज्या सचोटीनं ही बँक या ठिकाणी काम करते आहे, आपल्या देशामध्ये सहकार क्षेत्रामध्ये विशेषतः महाराष्ट्र आणि गुजरात या ठिकाणी अर्बन कोऑपरेटिव्ह बँकांचं मोठं जाळं तयार झालं आणि या दोन्ही राज्यांच्या विकासामध्ये अर्बन कोऑपरेटिव्ह बँकांचा एक खूप मोठा सहभाग आहे. कारण आपल्याला हे लक्षात घ्यावं लागेल की जोपर्यंत आर्थिक सक्षमता येत नाही, जोपर्यंत आर्थिक अधिकारिता येत नाही, तोपर्यंत आर्थिक विकास होऊ शकत नाही. सामाजिक आर्थिक विकासाच्या चक्रामध्ये जर आपण बघितलं तर ज्या ठिकाणी चांगल्या प्रकारच्या लेंडिंग इन्स्टिट्यूशन आहेत त्याच ठिकाणी विकास होताना आपल्याला पाहायला मिळतो. जिथे लेंडिंग इन्स्टिट्यूशन्स नाहीत त्या ठिकाणी कधीच विकास होत नाही. कारण लोकांजवळ आयडियाज असतात, लोकांजवळ क्षमता असते, कार्यक्षमता असते, लोकांना नवीन काहीतरी करायचं असतं, बिझनेस करायचा असतो, एखादा व्यवसाय उभा करायचा असतो. पण तुमच्यात किती क्षमता असली तरी तुमच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला जोपर्यंत कोणीतरी कर्ज देत नाही तोपर्यंत तुम्हाला मोठं होता येत नाही. आणि म्हणून आपण जर बघितलं तर जिथे जेवढ्या जास्त बँका तिथे तेवढी जास्त समृद्धी आपल्याला पाहायला मिळते.